रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना सुट्टीचा दिवस, सुट्टीचा दिवस असला ना की काय नाही, दिवसभर घरात किचनमध्येच काम करा, म्हणजे मुलांचं वेगळं, यांचं वेगळं, माझं वेगळं, असं आहे ना. प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी आवडत असतात आणि मग त्यांचे फरमाईश असते की मम्मी हे बनव, ते बनव. पण माझं काय नाही, सगळ्यांसाठी एकच म्हणजे नाश्ता बनवते मी. तर आज ना मला इडली बनवायची होती. तर म्हटलं चला, सकाळची सुरुवात ना चहाशिवाय तर काही होऊ शकत नाही. आता चहा किती सोडायचं म्हटलं तरी तो काय सुटत नाही. पण त्याच्याऐवजी मी म्हणजे काय करते, सकाळचं उठल्यावर एकदा चहा घेते. आणि आता मी दातांची जसं जेव्हापासून ट्रीटमेंट चालू केली ना तेव्हापासून मला बिस्किट पण खायची सवय लागली. आता मला हे बंद करायचंच आहे, पण बघू आता कधी होते माझ्याच्याने. एकदा कवा म्हणजे एखादी सवय लागली ना की ती सोडायची म्हटलं की त्याचा विचार न करता आपल्याला कोणती चांगली सवय लावून घ्यायची याचा विचार केला पाहिजे. हे असं म्हणजे मला थोड्याशा एका अनुभवावरून वाटतंय. तर बघू आता मी कधीपासून म्हणजे दुसरी गोष्ट चांगली म्हणजे अशी चालू करते, तेच मी प्रयत्न करणार आहे की चहाच्या ऐवजी माझं काहीतरी ज्यूस वगैरे पिणं होईल. तर ना मला आहे ना आज इडली वगैरे करायची होती, त्यासाठीच मी नारळ वगैरे फोडून घेतला. रात्री ना मी नारळ आणायचं विसरले होते, म्हणून मला आता सकाळीच सगळी तयारी करावी लागली. तर खाली जाऊन ना मी पहिलेच म्हणजे चहा वगैरे ठेवायच्या आधीच मी खाली जाऊन सगळं सामान मला जे पाहिजे ते मी घेऊन आले होते आणि नारळ पण आणला होता त्याच्याबरोबर, तर तोच फोडून वगैरे घेतला. त्याचं पाणी राहिलेलं मी ग्लासातच ठेवलं आहे, कारण मी आत्ता चहा पिले त्याच्यामुळं मला काही ते लगेच पिता येणार नाही. तसं तर मला नारळ पाणी खूप आवडतं प्यायला, तसं तर मला सगळीच फळं आवडतात खायला. असं ते पाणी मी ना नारळ म्हणजे याचं ग्लासात ठेवलं आहे तसंच, नंतर मग मीच पिणार किंवा मग भक्ती पेल. तर हे पण उठले होते, मग त्यांच्यासाठी ना एक साईडला पाणी ठेवलं आणि एक साईडला मी सांबार मला करायचं होतं, त्याच्यासाठी मी कुकरला डाळ लावली. तर आज ना माझ्याकडे भाज्या नव्हत्या, म्हणजे लाल भोपळा पण नव्हता आणि शेवग्याची शेंग पण नव्हती, तर मी साधंच आपलं डाळ लावला कुकरला आणि त्याच्यात ना एक कांदा छोटासा आणि एक छोटासा बटाटा चिरून घातला. म्हणलं बुवा आपलं भोपळा नाही तर त्याच्या जागी मी बटाटा घालते. काय नाही, मुलांना खूप आवडतो, म्हणजे असं साधा जरी सांबार केला तरी आवडतो. उलट त्यांना शेवग्याची शेंग वगैरे घातली ना किती आवडत नाही. मग ठीक आहे म्हटलं जाऊ दे, साधंच करूया. मग एक साईडला कुकर ना साईडला घेतला आणि दुसऱ्या साईडला म्हणलं चला आता इडलीचं पीठ मी ना रात्रीच तयार करून ठेवलं होतं. मी ना विकतचं पीठ अजिबात वापरत नाही, कारण एकदा काय झालेलं, मी ना विकतचं पीठ आणलं होतं आणि त्यात आहे ना मला छोटे छोटे असे दोन ना केस सापडले होते. तेव्हापासून मी अजिबात ना विकतचं पीठ आणत नाही. मला त्रास झाला ना, म्हणजे उशीर झाला तरी चालेल, पण मी घरीच बनवते पीठ. आणि घरचं ते घरचंच म्हणजे पोटभर खायला पण होतं आणि उरलेला दुसऱ्या दिवशी मी ना असं डोसे वगैरे किंवा उत्तप्पे वगैरे पण बनवू शकते. म्हणजे सकाळचं टिफिनचं पण एक काम होतं आणि मुलांना आवडतं, त्याच्यामुळे मला पण काही वाटत नाही. त्यामुळे मी विकतचं पीठ कधीच आणत नाही, घरीच बनवते. तर इडलीचा कुकर एक साईडला लावला आणि आभी पण उठला होता, त्याच्यासाठी एक साईडला पाणी ठेवलं. यांची आंघोळ वगैरे झाली होती. तर त्यांची आता घाई लागली आहे की मला दे बाबा नाश्ता, कारण मला थोडं काम आहे, दुकानावर पण जायचं होतं आणि त्यांना काहीतरी एक्स्ट्राचं काम होतं ते पण करायचं होतं. तर त्यांची एवढी घाई होती ना, एक तर सुट्टीचे दिवस असल्यावर मुलांना सकाळी सोडायला जायला लागत नाही, त्यामुळे ते पण लेट उठतात आणि मग माझ्याकडं म्हणजे नाश्त्यासाठी घाई करत असतात. मग त्यांना आहे ना इडली वगैरे काढून दिली आणि एक साईडला चटणी पण फोडणीला दिलेली. कुकर थंड म्हणजे ना डिश थंड होतपर्यंत चटणीला फोडणी दिली आणि त्यांना लगेच नाश्ता दिला. तर आभीची पण घाई होती की मला पण दे बाबा. आणि भक्ती पण उठली होती, तिचे पण आज ना केस वगैरे धुवायचे होते, पण आज मी कंटाळाच केला, तिचे केस धुतलेच नाही. तर तिला आहे ना म्हणजे एवढे पण मोठे नाही तिचे केस, पण बघा ना तिला एवढा कंटाळा येतो ते केसांचा गुत्ता वगैरे म्हणजे असं गुंता वगैरे झाला ना की तो काढायचा, तर तेच मी तिला करून देत होते. असू दे, रोज तर मी देतेच म्हणा करून, पण आज काही एवढी घाई म्हणजे लेट उठली ना ती, त्याच्यामुळे मला एवढी काही घाई झाली नाही. तर तिला आहे ना आज वेणी घालायची होती. आता तिने वेणी घालायचं सांगितलं मला, तर मला आहे ना माझे म्हणजे शाळेचे दिवस आठवले, कारण मी, माझी बहीण आणि माझी मामाची मुलगी आम्ही तिघीजणी आहे ना गावाला असायचो एकत्र, स्कूलला जायचो ना, त्यामुळे म्हणजे स्कूलला नाही शाळेत, आम्ही शाळेत जायचो, आत्ता स्कूल म्हणजे बोलतात पण शाळेत जायचो. तेव्हा आहे ना माझी आजी आवर्जून म्हणजे रोज तिला ती सवयच होती की आम्हा तिघींना घ्यायचं पुढ्यात आणि आमच्या दोघींना तिघींच्या दोन वेण्या घालून द्यायच्या. आणि तिच्याशिवाय आम्ही किंवा कोणा म्हणजे आईकडं किंवा मामीकडं कधी हट्ट केला नाही, पण आजीच आमची आहे ना तिघींचे पण मस्त चापून चोपून वेणी घालून द्यायची आणि एवढे छान केस दिवसभर राहायचे ना की काय सांगू. तेच मला आठवण झाली आणि भक्तीला बोलले, अगं तुझी वेणी मी घालून दिली बघ किती छान दिसते. तर अशीच ना वेणी माझी आजी आमची तिघींच्या पण घालून द्यायची. तर असं मुलांच्या हट्टामुळे आपलं पण काहीतरी म्हणजे जुनं आठवतं आणि आपल्याला पण बरं वाटतं ते आठवल्यावर. तर मला आहे ना आता मी डायरेक्ट म्हणजे संध्याकाळीच हे केलं, कारण दिवसभर माझे नंतर मग मुलांचं सगळं आवरलं, यांचं आवरलं, मी आणि भक्ती आम्ही दोघीच नाश्त्याचं राहिलो होतो ते पण करून घेतलं आणि मग डायरेक्ट बाकीची कामं करून घेतली. आणि हे ना मी डायरेक्ट संध्याकाळचंच म्हणजे केले शूटिंग, कारण ना दिवसभर नंतर बाकीचं काय मी एवढं केलंच नाही, कारण अगं मुलं घरी असली ना की माझा दिवस कसा निघून जातो माझं मलाच कळत नाही. तर मी ना आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते, कुकर लावायचा होता. तर हे मी जे कुकर लावायला घेतलं आहे ना म्हणजे तांदूळ, तर ते तांदूळ आहे ना अक्काने दिवाळीच्या वेळेस आणले होते, म्हणजे दीपाने दिले होते तिच्या घरचे.
तिच्या सासूनी दिले होते, सॉरी. तर ते ना मी साफ करून ठेवले होते, पण काय झाले माझ्याकडून आहे ना त्याच्यात असं बघा तांदळाला थोडं असं साळी वगैरे असतात, ते दोन दोन एक दोन एक दोन असं निघतात, तेच मी बघून धुत होते तांदूळ. बाकी तांदूळ तर एवढे छान निघाले ना की काय सांगायचं, मस्त असा मऊसूत भात होतो आणि मोकळा पण होतो, असं चिकट वगैरे नाही होत. तर कुकर वगैरे लावून घेतला आणि तांदूळ आहेत ना बघा किती दिवस चालले. म्हणजे आम्हाला आहे ना जास्त काही भात आम्ही खात नाही, त्याच्यामुळे आहे ना तांदूळ पण एवढे काही लागत नाही आम्हाला. मला आहे ना आज अजिबात म्हणजे एक पण एक्स्ट्राचं काम करायला नाही भेटलं दिवसभर, कारण हे पण लवकर गेले होते, त्यांचं काय काम होतं ते करून घेतलं त्यांनी आणि तसंच दुकानावर गेले. आभीला पण काहीतरी काम होतं, काय होमवर्क होता तो करायचा होता, त्याच्यामुळे तो पण दुकानावर गेला नाही. मग मला जावं लागलं दुपारी. भक्तीला पण आज ट्युशन होतं, त्याच्यामुळं माझी ड्युटी तर काही हमखास ठरलेलीच आहे दुकानावर जायची, त्याच्यामुळं मला एक्स्ट्राचं काम अजिबात काही करायलाच भेटलं नाही. कपाट वगैरे मला आहे ना कपड्यांचं जरा साफ करायचं होतं, ते पण नाही भेटलं करायला. मग म्हटलं चला आता संध्याकाळचं तरी थोडंफार 2-3 डबे रिकामे झाले होते ते घासायचे होते आणि ते पण घासून घेतले. बाकीचे 2-3 भांडी होती ती पण घासून घेतली आणि थोडंसं संध्याकाळचा चहा पण ठेवला. आणि हा आहे ना इडलीचा कुकर मी असं प्लास्टिकच्या पिशवीमध्येच म्हणजे ना बांधून ठेवते, जेणेकरून मी काही इडली जास्त म्हणजे होत नाही ना करणं, मग ते काय होतं तेलकट वगैरे होतो जास्त वरून, त्यामुळं मी प्लास्टिकच्या पिशवीतच. आणि माझ्याकडं पिशव्या पण असतात ना भरपूर, त्याच्यामुळं काही वाटत नाही मला. मी आपलं दरवेळेस काढले ना की एक पिशवी चेंज करून घेते, म्हणजे ती खराब झालेली, आणि दुसऱ्या ह्याच्यात मी चांगल्या स्वच्छ पिशवीमध्ये मी तो कुकर आहे ना असं बांधून वरती ठेवून देते, जेव्हा लागेल तेव्हा काढता येतो. तर ह्या पिशव्या आहे ना माझ्या साखरेच्या असतात बरं का, कारण आमचं कोल्ड्रिंकचं दुकान असल्यामुळे ना कोल्ड्रिंकसाठी साखर आणावी लागते ना, मग त्या पिशव्यांमध्येच आम्ही आणतो. डायरेक्ट हे मार्केटवरूनच आणतात गोणी, पण काय झाले आता ह्या वेळेस ना बरेच दिवस झाले गेलेच नाही हे मार्केटला. मग इथून खालून जरच म्हणजे किराणावाल्याकडून आणले ना की असंच म्हणजे 5-6 किलो 10 किलोच्या अशा पिशव्या माझ्याकडे भरपूर साचलेल्या असतात, त्यातच आणतात ना मग ते. तर मग ते झालं, चहा वगैरे झाला आणि मग म्हटलं चला आता भाज्या आणलेल्या त्या कोण लावणार, तर आपल्याशिवाय दुसरं कोण आहे का, तर तेच म्हटलं आता कांदे बटाटे वगैरे लावून घेते. ते लावून घेतले. आणि माझ्या घरात तर आता काय झालंय, वाटाण्याचं नुसता पुरत झालाय. काय झालं, मी आत्ता म्हणजे 4-5 दिवसापूर्वीच वाटाणे आणून ना साफ करून ठेवले होते, त्यातलेच बरेच अजून वाटाणे होते आणि हे वाटाणे ते परत ते मार्केटवाल्या दादांनी दिले. आता ते बरे आहेत आम्हाला, ते असले म्हणजे ते ना असे अधूनमधून जेव्हा भाज्या आणतात ना तेव्हा यांना देतात, मग ते भाज्या आहे ना आम्हाला स्वस्तात भेटतात. म्हणजे बाहेर मार्केटमध्ये जर असेल ना तर त्याच्यापेक्षा थोडे कमीच ते पैसे घेतात आणि जास्तीचे पण भेटतात. पण ह्या वेळेस ना हे वाटाणे त्यांनी अजिबात म्हणजे एवढे व्यवस्थित आणले नव्हते, पूर्ण ओलसर होते आणि साफ करायला एवढा वेळ लागला ना की काय सांगू, 1 तासभर मी हे वाटाणे साफ करत बसले होते आणि भक्ती पण माझ्या बाजूला गप्पा मारत बसली होती. तर फ्लावर सकाळच्याला आहे ना मी साफ करून ठेवला.
अभिच्या टिफिनसाठी. आणि हे बघा वाटाणा आता असं डबा भरून झाला आहे आणि तो बाकीचा उरलेला. तर म्हटलं चला बाबा आता लय वेळ बसलो. अभिला पण भूक लागली होती, तर तो लागला ओरडायला माझ्या नावाने, बाबा तुझी भाजी नंतर साफ कर, मला काहीतरी खायला दे. तर त्याचं म्हणणं असं की मला बाबा डोसाच दे, कारण सांबार होता, तुम्हाला तर बोलले ना सांबार होता सकाळचा, तर भक्तीला भात खायचा होता आणि अभिला डोसे खायचे होते, तर त्याला डोसे बनवून दिले. आणि मी ना आमच्यासाठी आता हे म्हणले मी तर काय खाणार नाही बाबा ते डोसे बिसे काय तुमचे, मग त्यांच्यासाठी मी कढी केली, म्हणजे आमच्या दोघांसाठीच, मी पण नाही डोसे खाल्ले. आणि कढी भाकरी केली आमच्यासाठी आणि शेंगदाण्याची चटणी. ते करून झालं, पोरांचं पण दिलं व्यवस्थित जेवायला. आणि म्हणलं चला आता बाहेरचे कपडे काढून आणते, सर्व धुतलेले कपडे काढून आणले आणि मस्त घड्या मारून ठेवल्या. म्हणजे कसं सकाळचं पण मला जास्त कामाचं हे नाही होत, रात्रीचीच कपडे जर व्यवस्थित घड्या वगैरे घालून जागच्या जागी ठेवून दिले ना की पुढची कामं पण हे होतात. तर कसं आता आपल्याला आहे ना हे म्हणजे भक्तीचं मला उद्याचं विचारायचं होतं, बाबा तुझं कोणतं आहे, PT आहे का स्कूलचं आहे, मग ते व्यवस्थित काढून ठेवायला. ते करून घेतलं आणि लगेच आम्ही दोघे जेवायला बसलो. तर भक्तीचा शेवट इथंच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि धन्यवाद.